श्री शिवलीलामृत कथा सहावी. हे मनाला जाळणाऱ्या मनमोहना, मद मत्सररूपी अरण्याला जाळून टाकणाऱ्या, पर्वताचा जावाई असणाऱ्या, गंगेला जटेत धारण करणाऱ्या गंगाधरा, कर्पूर गौरा, विषाचे प्राशन केल्यामुळे ज्याच्या अंगाला निळा रंग आला आहे अशा महेशा, राक्षसांचा नाश करणारा, त्रितापाचे हरण करणारा, भक्तांचा प्रिय सखा असा जो शंकर, त्याचे गुण वर्णन करायला माझ्याजवळ शक्ती नाही. जे विशेष सुखाची इच्छा करून तुझी पूजा करतात त्यांना त्यांचे इच्छित विषय पदार्थ तू मिळवून देतोस. मग तुझ्याकडे त्यांचे ध्यान लागते, त्यामुळे ते आपोआप विरक्त होतात आणि निर्वाणपद प्राप्त करून घेतात. सोमवार, शिवरात्र आणि प्रदोष ही व्रते करून अनेक स्त्री पुरुष मुक्त झाले आहेत. शौनक ऋषी आणि इतर जमलेल्या लोकांना सूत म्हणाले, मी आता एक गोष्ट सांगतो, लक्ष देऊन ऐका. पूर्वी आर्यावर्तात चित्रवर्मा नावाचा राजा राज्य करत होता. पूर्वीच्या नलराजा आणि हरिश्चंद्राप्रमाणे तो पुण्यवान होता. गोब्राह्मण प्रतिपालक होता. प्रजेचे प्रेमाने पालन करत होता. शत्रूला मात्र त्याची भीती वाटत असे. भगीरथीप्रमाणे तो सत प्रयत्नशील होता. मारुतीप्रमाणे बलवान, समारांगणात भार्गव आणि कर्णाप्रमाणे दानशूर होता. शंकर आणि विष्णू दोघांचीही तो भक्ती करत असे. त्याला त्याच्यासारखे शूर असणारे पुत्र होते, पण कन्या नव्हती. मुलीसाठी त्याने अनेक नवस केले आणि त्याला एक सुंदर मुलगी झाली. ती इतकी सुंदर होती की तिला कुणाची उपमा द्यावी हेच कळत नव्हते. कलंकाशिवाय चंद्र जसा दिसे तसे तिचे मुख नयन मनोहर होते. विधात्याने त्रैलोक्यातले सौंदर्य एकत्र करून त्यापासून तिला घडवले आहे असे वाटत होते. तिच्या जन्माच्या वेळी अनेक श्रेष्ठ ब्राह्मण राजवाड्यात जमले होते. तिची जन्मवेळ पाहून पत्रिका मांडून एक ब्राह्मण आला. पृथ्वीची स्वामिनी होण्याचे सुयोग या कन्येच्या कुंडलीत आहेत. ती दहा हजार वर्ष पृथ्वीवर राज्य करेल. राजा हे भविष्य ऐकून फार खुश झाला आणि त्याने जमलेल्या ब्राह्मणांना तृप्त होतील इतके दान दिले, अलंकार दिले, वस्त्र दिली.
बारसे मोठ्या थाटामाटात झाले. रूपाची सीमा या कन्येपाशी झाली म्हणजे हिच्याहून सुंदर स्त्री पृथ्वीवर नाही असे ठरले. म्हणूनच तिचे नाव सीमांतिनी असे ठेवले. सर्वत्र आनंदी आनंद चालला असताना एक पंडित म्हणाला, सर्व भविष्य खरे आहे, पण सीमांतिनीस चौदाव्या वर्षी वैधव्य योग आहे, तो टळला पाहिजे. पंडितांचे भाषण ऐकून राजा खिन्न झाला. आपल्या अंगावर वीज कोसळली आहे किंवा कुणीतरी वज्राचा आघात करत आहे असे त्याला वाटले. पंडित पुढे म्हणाला, राजा, शंकराच्या कृपेने सौभाग्यवर्धन होईल. शंकराची भक्ती कर. मी बोललो ते कधीही खोटे होणार नाही. राजाने सर्व ब्राह्मणांना प्रणाम केला. सर्व आमंत्रित आपल्या घरी निघून गेले. दिवस जात होते. एखाद्या चंद्रकलेप्रमाणे सीमांतिनी मोठी होत होती. चौदा विद्या आणि चौसष्ट कला ती निपुण झाली होती. सीमांतिनी उपवर झाली. राजाचे मन मात्र चिंतेने दग्ध झाले होते. विचार करून मेंदू शिनला होता. सीमांतिनी आता पूर्ण चंद्रासारखी सुंदर दिसत होती. तिचे गायन सुरू झाले म्हणजे कोकिळा लाजून गप्प बसत असे. तिच्या अंगाला काही सहज सुंदर सुवास येत असे की कस्तुरीच्या मागे पळणारे मृग सीमांतिनीच्या मागे धावत असत. वडिलांची तर ती जीव की प्राण होती. तिचे मुख कमल पाहून चंद्र निस्तेज होई. नाजूक कमर बघून सिंह लज्जित होत. तिची तरल चाल बघून मासे मान सरोवरात लपून बसत. तिचे केस कुरळे, तिचे केस पाहून भुंगे तिच्या भोवती फिरत. कमळे, हरिणी आणि मासे तिचे तेजस्वी डोळे पाहून स्वतःला तुच्छ समजत. लांब सडक केसांची काळीभोर वेणी पाहून भुजंग वारुळात दडत बसत. तिची सरळ नासिका पाहून पोपट या झाडाहून त्या झाडावरती उड्या मारत. तिचे लाल चुटूक ओठ पाहिल्यानंतर बिंब फळे लाजत. डाळिंबाचे दाणे एका ओळीत ठेवावेत असे तिचे दात सुंदर होते. कमंडलूसारखे भरदार स्तन युगल होते. तिच्या अंगाचा सुवास दहा मैल लांब जात असे आणि कांतीही प्रभावी तशीच पडत असे. तिच्या सुंदर तरुण मैत्रिणी नेहमी तिच्याबरोबर असेत, गप्पा मारत. त्यांच्या तोंडून तिने ऐकले होते, आपल्याला चौदाव्या वर्षी वैधव्य येणार आहे असे भविष्य एका पंडिताने सांगितलेले आहे. सीमांतिनी मनातून घाबरली होती. एके दिवशी तिला ऋषी याज्ञवल्क्यांची पत्नी मैत्रेयी भेटली.
तिचा पाय धरून गैवरल्या आवाजात सीमांतिनी म्हणाली, माते, माझे सौभाग्य रक्षण करण्यासाठी, सौभाग्य वाढवण्यासाठी मी कोणते व्रत करू? कोणत्या देवाची पूजा करू? कोणत्या गुरुला शरण जाऊ? मला चौदाव्या वर्षी वैधव्य येणार आहे असे भविष्य पंडितांनी सांगितलेले आहे. आता मी काय करू ते तरी सांगा. मुली, शांत हो. तू सोमवारचे व्रत कर. मी तुला पंचाक्षरी मंत्र देते, तू लक्षात ठेव. काय काय करायचे ते नीट ऐकून घे. रात्री शंकराची पूजा करावी. गंध, अक्षत, फुले, पंचामृते, नैवेद्य अशी षोडोपचारी पूजा कर. तुझ्यावर केवढेही मोठे संकट आले तरी तू हे व्रत सोडू नकोस. ब्राह्मण भोजन घाल. सवाष्ण ब्राह्मणांचे म्हणून सांग. त्यांची मनोभावे पूजा कर. दुःखाचे पर्वत जरी कोसळले तरी सोमवारचे व्रत तू सोडू नकोस. व्रताचा कंटाळा करू नकोस. दुःखाचे खापर सोमवारच्या व्रतावर फोडू नकोस. मैत्रिणी समंतिनीला सीमांतिनीला उपदेश केला आणि सीमांतिनीने सोमवारचे व्रत धरले. सीमांतिनीच्या पित्याला तिच्या विवाहाची काळजी होतीच. नलराजाचा नातू इंद्रसेनाचा मुलगा चित्रांगद हा वर म्हणून सीमांतिनीसाठी त्याने ठरवला. आपल्या आजोबांच्या प्रमाणे नलराजाच्या प्रमाणे चित्रांगदही शूर होता, कीर्तिवंत होता. सर्व पृथ्वीवरती त्याच्यासारखा सुंदर तरुण पुरुष नव्हता. सीमांतिनीचा त्याच्याबरोबर विवाह ठरला. सीमांतिनी मैत्रिणीने सांगितल्याहून जास्त व्यवस्थितपणे सोमवारचे व्रत आचरत होती. दर आठ दिवसांनी अकराशे सवाष्ण ब्राह्मण ती जेवू घालत असे. त्यांना वस्त्रालंकार देत असे. आलेल्या अतिथीला अन्नदान करत यथासांग शिवपूजन करत असे. दर सोमवारी जागरण करत असे. तिने रत्नखचित शिवमंदिरात सुंदर शिवलिंग स्थापन केले होते. पूजाविधीत तो कधीही कमी पडली नाही. शिवाला अभिषेक केला की पापांचा नाश होतो. गंध, अक्षदा, फुलांच्या माळा वाहिल्या की सौभाग्यवर्धन होते. शिवापुढे धूप जाळला की अंग सुवासिक बनते. शिवापुढे दिवा लावला की वंश वाढतो, आयुष्य वाढते. शिवाला नैवेद्य दाखवला की लक्ष्मी प्रसन्न होते. विडा ठेवला की चारी पुरुषार्थ मिळाल्यासारखे होते. नमस्कार केला की आरोग्य लाभते. प्रदक्षिणा घातल्या की भ्रम नाहीसा होतो. शिवनामाचा जप केला की महासिद्धी प्राप्त होते. होम हवन केले की संपत्ती वाढते. कीर्तन केले तर प्रत्यक्ष शंकरच उभा राहतो.
शिवाचे ध्यान केले की महाज्ञान मिळते, गुणगान ऐकले की आधी व्याधी नष्ट होतात, शिवापुढे नृत्य केले की कीर्ती दूरवर पसरते, अलंकार वाहिले की सर्व ठिकाणी जय मिळतो, ब्राह्मण भोजन घातले की हवे असेल ते सगळे प्राप्त होते. सीमंतिनी मनापासून हे व्रत आचरत होती, शिवपूजनात मग्न होती. चित्रवर्मा राजाने चित्रांगदाला मोठ्या आदराने आमंत्रण दिले आणि योग्य मुहूर्त पाहून आपली कन्या सीमंतिनी त्याला अर्पण केली. चार दिवस फार मोठा सोहळा सुरू होता. त्याचे वर्णन केले तर गोष्ट फार वाढेल. सहस्र अब्ज मोहरा राजाने वरदक्षिणा म्हणून जावयांना दिल्या. वस्त्रे, अलंकार, रत्ने यांची तर गणतीच करणे कठीण. अश्वशाळा, गजशाळा, चित्रशाळा आणि नृत्यशाळा याही त्याने जावयाला अनुदान म्हणून दिल्या. चार दिवस चारी वर्गाचे सर्व लोक जेवायला बोलून त्यांना तृप्त केले. ब्राह्मणांना एवढे धन दिले की त्यांना ते उचलून नेवेना, म्हणून त्यांनी रस्त्यात टाकून दिले. आपल्या औदार्यरूपी अग्नीने त्यांनी दारिद्र्यरूपी रान जाळून टाकले. धनाचा मेघ वर्षाव करू लागताच दारिद्र्याचा धुरळा खाली बसला आणि याचकांचे तृप्तिरूपी तृणांकुर सगळीकडे उगवले. नैषध नगरीचे लोक वधू सीमांतिनीला पाहून फारच खुश झाले होते. चंद्राच्या सोळा कला चिरून तिने बत्तीस दात बनवले आहेत की काय असा भास भास होत होता. तिच्या श्वासोच्छवासाला सुगंध भरला होता. तिच्या सौंदर्याला उपमाच देता येत नव्हती. लग्न समारंभात पार पडल्यानंतर वऱ्हाडासह राजा इंद्रसेन नैषध देशाला निघून गेला. दसरा आणि दिवाळी जवळ आली असल्याने राव राजाने जावयाला आग्रह करून ठेवून घेतले. कृष्ण रुक्मिणीसारखा चित्रांगद सीमांतिनीचा जोडा शोभत होता. त्यांची सर्व हौसमौज चित्रवर्मा राजा पूर्ण करत होता. एक दिवस काय झाले, आपल्याबरोबर दासदासी आणि मोठी सेना घेऊन चित्रांगद शिकारीसाठी रानात गेला. शिकार मनाजोगती झाली, पण त्या धावपळीने श्रम झाले होते. घामाने अंग भिजले होते, म्हणून त्याने सुंदर नौका मागवली आणि आपल्या मुख्य शरीर रक्षकाला घेऊन चित्रांगद राजा नौकेत बसला. यमुना नदीत नाव विहार करू लागली. बाकीचे सारे सेवक आणि सैन्य यमुनेच्या काठावर आरामात गप्पा मारत बसले होते. सर्वजण जावयाच्या रूपाचे, स्वभावाचे कौतुक करत होते. यमुना नदीच्या पाण्याचा थांग कुणाला लागला आहे?
खोल डोहात नौका गेली असताना एकदम सोसाट्याचा वारा सुटला आणि नौका डळमळू लागली. सगळीकडे गोंधळ माजला. थोड्या वेळातच ती नौका त्या अथांग पाण्यात बुडाली आणि लोक आकांत करू लागले. सैन्यात एकापेक्षा एक शूरवीर होते, पण काय करावे हे त्यांना कळतच नव्हते. सर्व सेवक लोक रडत रडत राजा चित्रवर्माकडे गेले आणि त्यांना ही बातमी सांगितली. वक्षस्थळ दुःखाने बडवतच राजा यमुनेकाठी आला. डोलीत बसून आईबरोबर सीमांतिनीही आली. सर्वजण शोकसागरात बुडाले होते. मूर्छा येऊन धरणीवर कोसळणाऱ्या आपल्या लाडक्या लेकीला राजाने सावरले. सीमांतिनीची आई मुलीच्या गळ्याला मिठी मारून शोक करू लागली. सीमांतिनीचा शोक ऐकून पृथ्वीसुद्धा कंपित झाली. समुद्राचे पाणीही तापले. पशु, पक्षी, वृक्ष, लता, पर्वत सर्वजण सीमांतिनीच्या बरोबर शोकसागरात बुडाले. दुःखाचा अतिरेक झाल्याने सीमांतिनी बेशुद्ध पडली. तेवढा चित्रांगदाचा पिता इंद्रसेन आपल्या राणीसह तेथे आला. पुन्हा दुःखाचा सागर उफाळला. सुनेच्या विदीर्ण मुखाकडे इंद्रसेनानं बघवेना. चित्रांगदाची आई लावण्यवती खालची माती घेऊन तोंडात घालत शोक करू लागली. माझा एकुलता एक बाळ या कालिंदीने खाऊन टाकला. पूर्वजन्मी मी असे कोणते महापातक केले होते म्हणून देव मला ही शिक्षा करत आहे. माझी आंधळीची काठी यमुनेच्या डोहात बुडाली. माझा राजहंस कोठे आहे? माझे पाडस कोठे आहे? माझा चित्रांगद कुठे लपला आहे? कोणीतरी मला दाखवा हो. मी पूर्वी काय पाप केले? प्रदोष व्रतमध्ये सोडले का? शिवरात्रीला जेवण केले का? सोमवारचे व्रत मोडले? केले तरी काय? विष्णू आणि शंकर यांच्यात मी भेदभाव केला का? हरिहरांचे कीर्तन चालू असताना त्यात मोडता घातला का? मी दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा धरली? माझ्या हातून काय पाप घडले तेच मला कळत नाही. का मागच्या जन्मी दान देते म्हणून ब्राह्मणांना उगाच झुलवत ठेवले? कोणी दाता दान करत असेल तेव्हा त्यात विघ्न आणले? कुणाच्या तोंडाचा कास काढून घेतला की गुरुचा द्रोह केला? का पानावर बसायला बसलेल्या ब्राह्मणांना उठून लावले? का हरणी आणि तिच्या पाडसांना विरहाचे दुःख दिले? काहीच कळत नाही. माझे सौख्य निधान नष्ट झाले. आता मी काय करू? प्रधानांनी आणि मंत्र्यांनी राजा राणींना सावरून धरले. चित्रवर्मा राजांनी सर्वांना आपल्या राजवाड्यात नेले. शोकाने व्याकुळ झालेले इंद्रसेन, लावण्यवती थोडे दिवसांनी आपल्या नगरीला परत गेले.
तो नैषध देशाचे राज्य शत्रूंनी घेतलेले त्यांना आढळले. ते दोघे पळून जाऊ लागले, पण शत्रूंनी त्यांना कैद करून आणले आणि तुरुंगात टाकले. सीमांतिनीने आपला शोक आवरला. मैत्रिणीने सांगितलेल्या गोष्टीचे तिला स्मरण झाले. केवढेही दुःखाचे पर्वत अंगावर कोसळले तरी व्रत सोडू नको. सीमांतिनीने आपले व्रत चालू केले. दर आठ दिवसांनी अकराशनी सवाष्ण ब्राह्मणांची ती पूजा करू लागली. तिने सर्व सुखोभोगाचा त्याग केला. दिवस रात्र शिवस्मरण चालू केले. अशी तीन वर्ष निघून गेली. इकडे चित्रांगदाची होडी यमुनेत बुडाली. तेव्हा तो पाण्यात पडला. नागकन्यांनी त्याला पाताळ नगरीत नेला. नागलोकाचे सौंदर्य पाहून चित्रांगद राजा आश्चर्यचकित झाला. तेथे पद्मिनी, हस्तिनी, चित्रिणी, शाकिनी अशा प्रकारच्या सुंदर तरुणी होत्या. त्यांच्या अंगाला दिव्य सुगंध येत होता. तपस्व्याचे तप मोडेल असे सौंदर्य त्यांना लाभले होते. रस्त्यावर नवरत्नांचे सडे पडले होते. स्वर्गातील सुखाहूनही नागलोकातले सुख जास्त श्रेष्ठ होते. पाताळ नगरीचा राजा तक्षक नाग होता. चित्रांगदाला तक्षकासमोर उभे केले. चित्रांगद राजाने तक्षकाला नम्रपणे प्रणाम केला आणि राजाची स्तुती केली. तक्षक राजाने विचारल्यानंतर चित्रांगदाने आपली सर्व हकीकत त्यांना सांगितली. तक्षकाने विचारले, तुम्ही कोणत्या देवाची भक्ती करता? शंकराची. शंकरकृपा महिमा अगाध आहे, चित्रांगदाने उत्तर दिले. प्रकृती आणि पुरुष दोघेही शंकरांनीच निर्माण केली आहेत. या अनंत ब्रह्मांडाचा पसारा त्यांनीच मांडला आहे. त्यांची इच्छा बदलली तर एका क्षणात ते सर्व ब्रह्मांडाचा नाश करू शकतील. पंचमहाभूते आपल्या शक्तीसह प्रकृती पुरुषात सामील झालेली असतात. प्रकृती पुरुष एकरूप होऊन आदिपुरुषात सामावतात. तो आदिपुरुष म्हणजे सदाशिव. आम्ही त्याचीच भक्ती करतो. सदाशिवाच्या मायेपासून त्रिमूर्ती त्रिगुण उत्पन्न झाले. त्यांचा सत्वांश म्हणून त्यांनी विष्णूची निर्मिती केली. रजांश म्हणून विरंचीस निर्माण केले. तमांश म्हणून रुद्र निर्माण झाला. तो पुराणपुरुष असणारा सांब सदाशिव आमचा महादेव आहे. आम्ही त्याची भक्ती करतो. पाताळ, आकाश, दाही दिशा, त्रिभुवन, पंचतत्व, नद्या, पृथ्वी, भस्म, अष्टधातू हे सर्व व्यापूनही जो उरला आहे त्या शिवाची आम्ही पूजा करतो. त्याच्या कृपेनेच फुले, वनस्पती लतावलेली निर्मा निर्माण झालेले आहेत. ज्या कैलासनाथाने सर्व विश्व व्यापले आहे त्याचे आम्ही उपासक आहोत.
सूर्य ज्याचे नेत्र आहे, चंद्रासारखे ज्याचे मन आहे, विष्णू म्हणजे ज्याचे अंतकरण आहे, बुद्धी ज्याची ध्रुहीन आहे, अहंकार ज्याचा रुद्र आहे, असा तो विराट पुरुष आहे. जितके देव आहे ते सर्व शिवाचे अवयव आहे. अकरा रुद्र आणि मित्र त्याच्याहून त्याच्यासमोर हात जोडून उभे आहेत. अशा शंकराचे मी पामर काय वर्णन करणार? मी म्हणजे शंकराच्या दासाचा दास आहे. चित्रांगदाचे भाषण ऐकून तक्षक राजाला फार आनंद झाला. त्याने स्वतः सर्व नागलोक त्याला दाखवला आणि म्हटले, चित्रांगदा, तू मला फार आवडतोस. देवांना सुद्धा मिळणार नाही अशा गोष्टी येथे आहेत, तेव्हा तू माझ्याजवळ राहावेस अशी माझी इच्छा आहे. चित्रांगद नम्रपणे म्हणाला, महाराज, माझ्या आईवडिलांचा मी एकुलता एक पुत्र आहे. माझी लावण्यवती सुकुमार पत्नी सीमांतिनी फक्त चौदा वर्षाची आहे. मी नाहीसा झालेला पाहून तिने प्राण सोडला असेल. आई वडिलांच्या पायाची सेवा मी कधी करेन असे मला झाले आहे. माझ्या वाचून माझी माता माझ्यासारखी तळमळत असेल, तिचे प्राण नेत्रात गोळा झाले असेल, तेव्हा मला पृथ्वीवर नेऊन सोडा. चित्रांगदाने अश्रू गाळत तक्षक राजाचे पाय धरले. तक्षक राजाने प्रसन्न होऊन त्याला अपार वस्तू देणगी म्हणून दिल्या. बारा सहस्र नागांचे बळ त्याला दान केले आणि जेव्हा तू माझे स्मरण करशील तेव्हा मी तुझ्या जवळ येईल असे आश्वासनही दिले. पृथ्वीवर न मिळणारी रत्ने आणि चिंतामणीही दिला. भेट दिलेल्या वस्तू एकत्र बांधल्या तर त्याचे पर्वताएवढे गाठोडे झाले. राक्षसाच्या डोक्यावर ते गाठोडे देऊन एका नागाच्या फणीवर तक्षक राजाने यमुनेच्या तीरावर आणून सोडले. त्याचवेळी सीमांतिनी यमुनेचे स्नान करण्यासाठी नदीकाठी आली होती. दोघेही एकमेकांकडे टक लावून पाहत होते, पण बोलत मात्र कुणीच नव्हते. त्याने आपली ओळख दाखवली नाही. चित्रांगद राजा आता फारच तेजस्वी दिसत होता. मस्तकावरच्या मोत्यांच्या माळा तेजाने चमकत होत्या. मोठमोठ्या टपोऱ्या मोत्यांची माळ गळ्यात घातली होती. कमरेच्या कमरपट्ट्यावर पाचुंदी नक्षीकाम केले होते. त्याचा प्रकाश धरणीवर पडला होता. तो हिरवा प्रकाश पाहून कोवळ्या गवताच्या आशेने हरणे धावत येत होती. अंगाला चंदनाचा सुवास येत होता, त्यामुळे भुंगे गुंजावर करत होते. चित्रांगद राजाला पाहून मन तृप्त झाले होते. टक लावून सीमांतिनी पाहत होती. चित्रांगद ही तटस्थ राहून तिच्याकडे पाहत होता. रंभा उर्वशीने जसे जिचे दास्य करावे अशी ती सुंदर दिसत होती, पण तिच्या अंगावर अलंकार नव्हते. डोळ्यात काजळ रेखले नव्हते. चिंतेने शरीर कृश झाले होते. ग्रहण काळात चंद्राला राहूने ग्रासावे तशी ती कोमलांगी दिसत होती. हळूहळू चित्रांगद पुढे आला. त्याने विचारले, आपण कोण आहात? मला आपली हकीकत ऐकण्याची इच्छा आहे. आपली हरकत नसेल तर सांगा.
मग आपल्या जन्मापासूनची सर्व हकीकत सीमांतिनीने चित्रांगदाला सांगितली. बोलताना तिचे दात नक्षत्रासारखे चमकत होते. सीमांतिनीच्या मैत्रिणीही जवळ होत्या. त्यांनी सांगितले की तीन वर्षापूर्वी हिचा पती याच ठिकाणी यमुनेच्या पाण्यात बुडून मरण पावला आहे. हिच्या सासू सासऱ्यांना शत्रूंनी पकडून कैदेत ठेवले आहे. ह्या सुंदरीची आज अशी दयनीय अवस्था झालेली आहे. हकीकत ऐकताच चित्रांगदाचे डोळे अश्रूंनी भरून आले. आपल्या उत्तरीयाने तो डोळे पुसत होता. सीमांतिनीने सख्यांना हळूच सांगितले, त्यांना त्यांचे नाव, गाव, कुठून आले हे सर्व विचारा. सख्यांनी चित्रांगदाला तसा प्रश्न केला तेव्हा तो म्हणाला, आम्ही सिद्धपुरुष आहोत. तिन्ही लोकात आम्ही संचार करत आहोत. भूत, वर्तमान, भविष्य सर्वांचे आम्हाला पूर्ण ज्ञान आहे. एवढे बोलून चित्रांगदाने सीमांतिनीचा हात धरला आणि तिच्या कानात सांगितले, मुली, तुझा पती मेला नाही, जिवंत आहे. आजपासून तिसऱ्या दिवशी मी तुझी आणि त्याची भेट घडवून आणेन. मी शंकराची शपथ घेऊन सांगतो, तुझे ऐश्वर यापुढे वाढते राहील, पण तीन दिवस ही गोष्ट तू कुणालाही सांगू नकोस. सीमांतिनी चोरून तिच्याकडे पाहत होती. त्याचे अमृतासारखे बोल कानात साठवत होती. हाच आपला पती असेल काय? पण तो मृत्यू पावला आहे, तो परत कसा येईल? डोळे मिटून तिने शंकरांचे स्मरण चालवले. परमेश्वरा, तुझी लीला अगाध आहे. हा जर पुरुष असता तर याने माझा हात धरण्याचे धाडस केले नसते. या सिद्धाबद्दल माझ्या मनात सुद्धा प्रेम दाटून येते आहे. शंकरा, हा सिद्ध म्हणजेच माझा पती असेल तर मी अकरा लाख दाम्पत्याचे पूजन करेन, अकरा लाख वाती लावेन, अकरा लाख बिल्वदळे तुला वाहीन. सीमांतिनी अशा प्रकारे आपल्या विचारात दंग झाली असता चित्रांगद म्हणाला, सुकुमार स्त्रिये, आता तू घरी जा. मी तुझ्या सासू सासऱ्यांकडे जाऊन त्यांना ही आनंदाची बातमी सांगून येतो. सीमांतिनी हसतच आपल्या घराकडे निघाली. तिच्या सख्या तिला म्हणाल्या, सीमांतिनी, तो नक्कीच राजा चित्रांगद आहे. त्याच्याशिवाय तुझा हात धरण्याचे धैर्य दुसरे कोण करेल? तुझी कथा ऐकून त्या सिद्धाच्या डोळ्यात अश्रू वाहत होते, ते तू पाहिलेस ना? पुरे ग, बडबड नका करू, थोड्या गप्प बसलात तर काय होईल? असे म्हणून सीमांतिनीने सख्यांना गप्प केले. पण तिच्या चेहऱ्यावर सौभाग्याची कळा चमकू लागली. इकडे चित्रांगद एका क्षणात नैषध रांगेजवळ गेला. नंतर एका नागाने मनुष्यरूप धारण केले आणि तो राजधानीत जाऊन राजाला म्हणाला, सहस्र नागांचे बळ घेऊन चित्रांगद आला आहे, तेव्हा तुम्ही इंद्रसेन आणि लावण्यवतीला मुक्त करा.
आणि पुन्हा सिंहासनावर बसवा, नाहीतर मरायला तयार व्हा. शत्रू हे ऐकून घाबरला आणि शरण आला. त्याने इंद्रसेनाला कैदेतून बाहेर काढले आणि त्याचे राज्य त्यांना परत दिले. आपल्या चुकीबद्दल क्षमा मागितली. मग आपल्या वैभवासह राजा इंद्रसेन पुत्राच्या भेटीसाठी निघाला. आई वडिलांना पाहता चित्रांगदाने त्यांचे पाय धरले. राजाने त्यांना उचलून हृदयाशी घट्ट धरले. लावण्यवतीनेही आपल्या पुत्राला कडकडून मिठी मारली. चौदा वर्षानंतर श्रीरामच कौशल्याला भेटत आहे असे वाटले. हरवलेले रत्न सापडावे, जन्मांधाला दृष्टी यावी, प्राण जाता जाता तोंडात अमृत पडावे तसे लावण्यवतीला झाले होते. भोवतालचे राजा आणि सर्व प्रजा चित्रांगदाला भेटायला नजराने घेऊन धावत होती. द्रोणागिरी पर्वत आणून हनुमानाने लक्ष्मणाला जीवदान दिल्यानंतर जसा आनंद पृथ्वीवर पसरला होता तसाच आनंद आजही दाटला होता. सर्व नैषधपूर शृंगारलेले होते. माता पित्यांसह चित्रांगद मिरवत चालला होता. चित्रवर्मा राजाला ही बातमी कळवण्यासाठी सेवक धावले होते. राजाला जामात आले आहेत अशी वार्ता कळताच काय करावे हे सुचेना. चित्रवर्म्याच्या नेत्रातून आनंदाने अश्रू वाहू लागले. कंठ भरून आला. ज्यांनी त्याला हे शुभ वर्तमान सांगितले त्यांना राजाने अपार धन दिले. अनेक रथ भरून नगरात साखर वाटण्याचा हुकूम दिला. मंगलवाद्य वाजू लागले. राजाने आपला खजिना उघडा केला आणि ज्याला जे हवे असेल ते घेऊन जावे असे सांगितले. जय जय उमानाथ म्हणून राजा नाचत होता. त्याचे जोडे घेऊन सेवक मागून धावत होते. सीमांतिनीला सख्यांनी सजवले होते. शिवनामाचा जय जयकार करत तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधले होते. नेत्रात काजळ रेखले होते. सौभाग्य तिलक लावला होता. दशगुणी वेडा करून तिला खायला दिला होता. एक जण तस्त पुढे करत होती. नगरातल्या स्त्रिया सीमांतिनीला बघायला राजवाड्यात गोळा झाल्या होत्या. सीमांतिनीच्या आईने तिला मिठी मिठी मारून म्हटले, पोरी, तुझे सौभाग्य आज झगमगते आहे, सुखात राहा. सोमवार व्रताची योग्यता वेगळीच आहे. सीमांतिनीने म्हटल्याप्रमाणे अकरा लाख दाम्पत्याचे पूजन केले होते. तेवढ्यात चित्रांगद राजा आपल्या आईवडिलांसह तेथे आला. जावयाला मिठी मारून चित्रवर्मा राजाने आनंदाश्रू गाळले. दश दिशा पुलांकित झाल्या. देवांनी स्वर्गातून पुष्पवृष्टी केली. नंतर जावयाला मिरवत मिरवत नगरात आणले आणि पुन्हा विवाहाचा सोहळा करण्यात आला. राजा चित्रांगदाने एकांतात सीमांतिनीची भेट घेतली. पाताळ नगरीतला सुगंध आपल्या हाताने त्याने सीमांतिनीला लावला. लावण्यवत सीमांतिनी पाताळ नगरीच्या आभूषणांनी जास्त सुंदर दिसत होती. नंतर आपल्या सासऱ्याला चित्रांगदाने अनेक वस्तू दिल्या. सासू सासऱ्यांना सीमांतिनीने नम्रपणे नमस्कार केला.
तेव्हा तुझा हा सौभाग्याचा समुद्र असाच भरलेला राहू दे, असा त्यांनी आशीर्वाद दिला. मग सर्वजण नैषध नगरीला आले. पृथ्वीवरच्या सर्व राजांनी एकमताने चित्रांगद राजाला सम्राट म्हणून मान्यता दिली. आपले राज्य मुलाच्या स्वाधीन करून राजा इंद्रसेन तपश्चर्येला निघून गेला. शंकराचे तप करून शेवटी त्याला शिवपदाशी मोक्ष मिळाला. पुढे पित्यासारखेच तेजस्वी आठ पुत्र सीमांतिनीला झाले. चित्रांगद आणि सीमांतिनीने दहा हजार वर्ष सुखाने राज्य केले. नलराजाप्रमाणे चित्रांगदानेही आपली कीर्ती दाही दिशात पसरवली. न्यायाने राज्य केले. शिवरात्र, सोमवार, प्रदोष ही व्रते निष्ठेने चालू ठेवली. सीमांतिनीची कीर्ती त्रैलोक्यात पसरली. ही सीमांतिनीचे सुंदर आख्यान ज्या स्त्रिया ऐकतील त्यांचे सौभाग्य वाढेल. कुणाचा पती दूर गेला असेल तिला तिचा पती पुन्हा भेटेल. ज्या विधवा स्त्रिया हे आख्यान ऐकतील त्यांना पुढील जन्मी सुंदर पती मिळेल. म्हणून सोमवार व्रत कोणीही सोडू नये. शिवचरणावर निष्ठा ठेवावी. हे आख्यान ऐकल्यावर हरवलेला मुलगा पुन्हा येऊन भेटेल. आयुष्य, आरोग्य आणि ऐश्वर वाढेल. ज्ञान आणि विद्या, मृत्यूचे गंडांतर टळेल. गेलेले धन प्राप्त होईल. शत्रूचा पराजय होईल. हे सीमांतिनी आख्यान म्हणजे प्रयाग क्षेत्र आहे. भक्तरूपी माघ मासात यात स्नान करताच सर्व दोष नष्ट होतील आणि अन शेवटी शिवपद प्राप्त होईल. सीमांतिनीचे आख्यान म्हणजे अमृत आहे. सज्जनांनी हे प्यावे. निंदक, राक्षस, तापट लोकांनी अहंकाररूपी मद्यच प्यावे. श्रीधर स्वामी सांगतात, अपर्णेचा पती म्हणजे ब्रह्मानंद आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.